पुण्याच्या पाचही मानाच्या गणपतींचं विसर्जन झालंय. पारंपरिक विसर्जन मिरवणूक आणि ढोलताशाच्या गजरात हा सोहळा पार पडलाय. कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम, तुळशीबागचा गणपती, केसरीवाड्याचा गणपती या मानाच्या पाचही गणपतींचं विसर्जन पार पडलं. तर पुण्यातील पाच मानाच्या गणपतींची ही दृश्य आहेत. तांबडी जोगेश्वरी, तुळशीबागेचा गणपती, कसबा गणपती, गुरुजी तालीम तसंच केसरीवाडा गणपती या पाचही गणपतींचं विसर्जन पार पडलं. तर पुण्यात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक सुरू आहे. श्री उमांग मलज रथामध्ये दगडूशेठ गणपती विराजमान आहे. चांदीच्या पालखीतून बाप्पाची मिरवणूक निघतीये. तर गेल्या अनेक तासांपासून दगडूशेठ हलवाई गणपतीची ही मिरवणूक सुरू आहे आणि या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येने पुणेकरांनी सहभाग घेतलेला आहे. एका आकर्षक रथामध्ये हा गणपती बाप्पा विराजमान झालाय आणि या रथाला आकर्षक विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. त्यामुळे अंधार जरी झालेला असला तरी हा रथ अगदी दूरवर दिसू शकेल इतकी आकर्षक अशी रोषणाई या रथावर करण्यात आल्याचं दिसतंय. तर दगडूशेठ हलवाई मिरवणुकीची ही तर ड्रोनच्या माध्यमाने ही ही दृश्य जी आहेत ती टिपण्यात आलेली आहेत आणि पुढारी न्यूजच्या प्रेक्षकांसाठी ही दगडूशेठ हलवाई गणपतीच्या मिरवणुकीची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य. तर पुण्यात श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणेशाची मिरवणूक उत्साहात पार पडली आहे. हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती उत्सव अशी भाऊसाहेब रंगारी गणेशाची ओळख आहे. टिळक पुतळा मंडईतून या मिरवणुकीला सुरुवात झाली आहे. तर श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची ही मिरवणूक.
त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करिता पडलो आहे, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव ज्यांनी सुरू केला ते म्हणजे भाऊसाहेब रंगारी आणि याच गणेशोत्सव मंडळाचा जो सार्वजनिक गणपती आहे त्या गणपतीची जी विसर्जन मिरवणूक आहे ती आता सुरू झालेली आहे. पुण्यातील मंडई परिसरातील जो टिळक पुतळा आहे त्या टिळक पुतळ्यापासून ही सुरुवात झालेली आहे. मंडई परिसरातून या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. ती पुढे बेलबाग चौक आणि बेलबाग चौकातून पुढे ती पुढे लक्ष्मी रोड मार्गे विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी होताना एकंदरीत पाहायला मिळेल. या मंडळाचे आपल्याबरोबर ट्रस्टी आहेत. काय एकंदरीत यावर्षीचं विशेष विसर्जन मिरवणुकीतलं स्वरूप असणार आहे?
या विसर्जन मिरवणुकीत सर्वात पहिलं म्हणजे आम्ही यावेळेला बैलजोडी वापरत नाही आहे, ट्रॅक्टर लावलेला आहे. इतके वर्ष आम्ही बैलजोडी वापरून आपल्या शेवटच्या दिवशीच्या विसर्जनात सहभागी व्हायचो.
तर हे पहिलंच वर्ष आहे की आपण जी आत्तापर्यंत बैलजोडी वापरली बंद केली आहे, कारण मागच्या वर्षी आत्तापर्यंत राहिलं की जनावरांना त्रास होतोय. दुसरं, आमची आत्ताची मिरवणूक शिस्तबद्ध राहील आणि लवकरात लवकर आपल्याला कसं मिरवणूक संपवता येईल, कुठेही मध्ये गॅप नाही पडणार आणि सिस्टमॅटिकली होईल, एवढंच आमच्या इकडं आमचं लक्ष राहील.
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर ह्या गणेशोत्सव मंडळाची ही विसर्जन मिरवणूक आहे ती आता सुरुवात झालेली आहे आणि ती पुढे बेलबाग चौकातून पुढे लक्ष्मी रोड मार्गे मार्गस्थ होताना एकंदरीत पाहायला मिळेल. कॅमेरामन निखिल सह तुषार जरेकर, pudhari news.